सोड सोड ब्राउनी, सोड खाली, सोड ते कागद. कुठं चाललंय रे? चाललं बघ तिला मदत करायला लगेच गेला. एवढा तर लक्ष असते. आला तुझ्याकडं बघ. येऊ बाबा, ड्रेस घातला ते बाबाला खेळून दाखवतात काय. चल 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 चल, मस्त चल पटकन. झालं, संपला विषय. अरे बघ, हा काढ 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 बाहेर. हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा खेळ. ॲ आले बघ माझ्या लाडकी. ओय बाई, इकडे नको, तिकडेच जा. <laughs> हा माग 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 पाय लावायचे, माग सोप्याला पाय लावायचे आणि मग उडी मारायची खाली. पाटलाने बघितला फॅन चालू, गार वाटायला लागलं पाटलाला. काय होतंय? काय काय फॅन गार लागतंय?
काय लागतंय? वर बघतोय आणि डोळे चुमकवतोय.
गार लागते का? बंद करू फॅन? फॅन बंद करू? हा कसं करतोय? बंद करू फॅन? हा अवघड, एक एक ताराचे पोर आहे ते. हे बघ, हे बघ याचं काय चाललंय. टिक्का लय खाली लागलाय. शंभो चल बरं चल, माझ्या आता तू खेळला नाही इतके वेळ, चल बसला होता बाजूला, चल खेळ, चल चल. आज काही इच्छा नाही वाटत शंभूची खेळायची. बघ ब्राउनी कसं आहे खेळ ब्राउनीचा, लय भारी ती. हात हात ग, हात नको. ॲट कसं आहे? का गेला बघ, हा गेला बघ. अरे काय करतो तिकडे बसून? खेळा इकडे, मार बॉल. <laughs> अगं तिकडं कुठं ब्राउनी? तो तुरा. मला वाटतंय शंभूला हे खेळताना आहे ना कम्फर्टेबल वाटत नाही. थांब, असं वाटतंय मला. शंभू काढ रे ड्रेस, चल काढे, चल चल चल. हां आत्ता बघ कसा खेळतोय तो, मला माहिती आहे आता. बघ आता, जा चल चल बॉल फेक शंभू, चल बॉल आण, पळ तो तिकडे कोपऱ्यात जा की.